ओम श्री पौंडरिक पांडुरंग बुद्धाय नमः. बुद्ध विटेवरी या आपल्या आवडत्या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आजचा व्हिडिओ वास्तविक पाहता बौद्ध पर्व, ज्याला आपण दिवाळी पर्व म्हणतो, आणि त्या पर्वाला उद्देशून आजचा आपला व्हिडिओ होत आहे. आणि आणि जे पाच दिवस आहेत, पाच दिवस कुठले आहेत बाबा, तर वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, त्याचप्रमाणे पाडवा किंवा प्रतिपदा, लक्ष्मीपूजन म्हणतो आपण, लक्ष्मीपूजन नंतर पुन्हा पाडवा येते, भाऊबीज येते. तर हे काय आहेत, हे एक सर्व थरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक दिवाळी साजरी करतात. आणि दिवाळी याचा अर्थ असा की मनसोक्त आनंद होणे, अर्थात हे पर्व देखील तेवढंच महत्त्वाचं गणलं जातं. परंतु केवळ केवळ आणि केवळ हिंदू धर्मामध्येच हे पवित्र पर्व नसून ते बौद्धांचे देखील पवित्र पर्व आहे. ज्याची त्याची सोच वेगळी असते, जो तो आपल्या संशोधनातून, इतिहासाच्या दृष्टिकोनातून जो तो आपापले विचार मांडतो. त्याच्यामुळं बुद्ध विटेवरी या चॅनलमार्फत मी कुठल्याही पद्धतीची आणि कोणालाही दूषणं देत नाही बाबांनो. महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. आता थोडक्यात आणि त्रोटक तुम्हाला माहिती देतो आणि दुसरे जे व्हिडिओ काढतो तो प्रत्येक दिवसाला एक अशा पद्धतीने काढतो. आज मी बोलणार आहे ते ह्या ह्या दीपावली पर्वाची बौद्ध साहित्याच्या अनुषंगाने, लक्षात आलं तुमच्या, बौद्ध साहित्याच्या अनुषंगाने होत असलेला इतिहासामध्ये काय काय काल परवा एका मुलाने मला सांगितलं, ते कसली घालमेल एक पुस्तक आहे म्हणे, नाव काय आठवत नाही आता मला, घालमेल वगैरे असं काहीतरी पुस्तक आहे. राजीव पटेल असेल किंवा दिल्लीचं प्रकाशन, सम्यक प्रकाशन आहे ते काहीतरी.
परंतु सांगायचं तात्पर्य, मी एक दोन चार पाच महिन्यापूर्वी तर त्या पुस्तकाला मागवलं होतं, अभ्यास केला नव्हता त्याचा वास्तविक पाहता मी, कारण माझ्या पुढं अभंग आणि साहित्य भरपूर आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे बाळानो की कालच्या पंधरा दिवसाच्या पडलेल्या पावसामध्ये मी ज्या ठिकाणी राहतो, आता हे पाहेत हेच ठिकाण आहे माझंसुद्धा, आणि मग ज्या पत्र्याच्या टपरीमध्ये माझं दप्तर मी पुस्तक ग्रंथ खुर्चीवर ठेवले होते, खुर्ची मोडलेलीच होते, त्याला लाकडाचा पाय बांधला होता तारेनं दोरीनं, परंतु आपल्या टपरीच्या वरच्या अंगाला असणारा जो छोटासा पाझर तलाव आणि त्याचे ओव्हरफ्लो होऊन पाणी आपल्या टपरीच्या खालून गेलो, पर्यायानं खुर्ची खाली झोपली गेली, त्याच्यावर ठेवलेले सगळे ग्रंथ हे मातीमोल झाले व चिखलामध्ये गेले, काही पाण्यामध्ये भिजले. अद्यापही मी ते जसं ना तसंच ठेवले, कारण मी आपल्या टपरीतला चिखल वाळण्याची वाट पाहतो आहे. हे का बोललो मी तुम्हाला माहिती आहे का? कारण एका कमेंटधारकानं मला काल फोन केला आणि सांगितलं की हल्ली दोन तीन तुमचे व्हिडिओ पाहिले पण तुमच्या कपाळाला बुक्का नाही दिसला. अरे बाबा, माझे सगळं साहित्य वाहून गेले रे, अगदी मातीमोल झालं. बुक्का असू दे, आबीर असू दे, नाही का, चंदन असू दे, टिळा, हे सगळं माझं काय झालं, पाण्यामध्ये भिजलं आहे जाग्यावर पिशवीवर वगैरे, पण सगळं एकदम ते त्याची नासधूस झाली फार. आणि म्हणून जो आता ज्यावेळी मी पंढरपूरला जाईन त्यावेळी मी बुक्का घेऊन येईन आणि बुक्का ह्या ठिकाणी मी एक धारण करीन असो. तर वसुबारस महत्त्वाची गोष्ट, वसुबारस ही सतरा ऑक्टोंबरला असून वसु याचा अर्थ एक गाईचं वासरू म्हणा, गाईचं पूजन म्हणा. आणि मग हे गाईचं पूजन कोण करतं? तर हे गोपाल करतात, शेतकरी करतात. वास्तविक पाहता. आणि गोमातेचं संरक्षण कोणी केलं दाखवले? गोपालक कुणाला केलंय? श्रीकृष्णाला केलेलं आहे. श्रीकृष्णानं श्रीकृष्णाचं गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर का उचलून धरला? कारण गोकुळवासियानं इंद्राचे अधिकार नाकारले होते, म्हणजेच इंद्रपूजा नाकारली होती. आणि मग इंद्रानं कोप होऊन मेघराजाला आज्ञा केली की भरपूर प्रमाणामध्ये इथं पाऊस पाडा. त्यावेळी आपल्या जनतेचं संरक्षण होण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलून घेतला आणि त्याच्या आडोशाला गोकुळवासियांचं संरक्षण केलं. हा एक भाग आहे. हां, म्हणून आपण गोवर्धन पर्वत वगैरे आता तुमच्या खेड्यामध्ये सगळं आहे, शेणाचे मोठे टोपली वगैरे आहे, असं मोठा कट्टा करायचा, पाच गवळणी करायच्या, गाई वासरू करायचं आपल्या दारामध्ये वसुबारशीला, फार मजा येते. आता हे पर्व बौद्धात कसं किंवा बौद्ध पर्व कसं आहे हेही मी सांगणार आहे तुम्हाला, हे लक्षात घ्या. दुसरा धन कुठ दुसरा कुठला येतो सण? दुसऱ्या दिवशी येतो धनत्रयोदशी. आणि धनत्रयोदशी ही सर्व अठरा ऑक्टोंबरला आहे, अठरा ऑक्टोबरला. आता धन म्हणजे काय क कळालंच असेल, ज्याला आपण धनतेरस म्हणतो तर त्रयोदशी म्हणतो. धन म्हणजे संपत्ती, पैसा, त्याचं पूजन केलं जातं नाही का. त्या संपत्ती आम्हाला संपत्ती लाभू दे असे ऋग्वेदामध्ये याचे उल्लेख आहेत. पैसे म्हणजे शत्रूचा नाश होऊ दे, शत्रूची संपत्ती बुडू दे, ती संपत्ती मला मिळू दे, अशा पद्धतीच्या रचा श्लोक ऋग्वेदात आहेत. तर अशी धनत्रयोदशी की जेणेकरून संपत्ती प्राप्त होण्यासाठी करावयाची पूजा, संपत्ती प्राप्त होण्यासाठी. कारण काय बाबांनो, ज्याच्या खिशामध्ये संपत्ती आहे त्याला मान मर्यादा आहे. तुमच्या खिशामध्ये जर दोन पैसे असतील, एक लाख दोन लाखाचे पैसे जर तुमच्या बँक खात्यामध्ये असतील तर तुम्हाला गावात वजन आहे. तुमच्या जवळजवळ कडकडीत जर काही नसेलच, अगदी कडका असेल, त्याच्याजवळ कोणी येत नाही. संपत्ती नसली तर तुमच्याबरोबर कोणी येणार नाही. म्हणूनच बा म्हणूनच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरानं the problem of rupee हा ग्रंथ लिहिला, जेणेकरून माझा समाज वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे व्यापार उदीम करून, नोकरी करून, अभ्यास करून तो धनसंपन्न होईल आणि झाला देखील. परंतु आजही पंचवीस तीस टक्के लोक संघटनेच्या नावाखाली गोंधळ घालतात, पर्यायानं ते सजेला पात्र होतात. काही मुलांना नोकरी लागत नाही, काही असेच भटकलेले असतात. परंतु उद्योगधंद्यावर भर द्यावा ही बाबासाहेबांची इच्छा होती आणि म्हणून the problem of rupee, प पैशाची समस्या. आणि हा ग्रंथ मात्र बाबासाहेबांनी जरी दिला असला तरी हा तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. तो जर ग्रंथ तुमच्यापर्यंत पोहोचला असता तर तुम्ही धनसंपन्न झाला असता आणि मग ह्या नेत्याच्या मागं कोणी फिरलं असतं नाही का.
असो, तर पोरांना सांगायचे मला एकच की धनप्राप्ती करण्यासाठी शिक्षण घ्या, जोरदार शिक्षण घ्या, मोठमोठ्या नोकऱ्या मिळवा. इतकं आपल्या खूप आहेत I P S I M P S C U P S C परीक्षा वगैरे देणे, त्याच्यामुळं तर ह्या इतर लोकांचं हे ते जळायला लागले जिगडी. का तर बौद्ध समाज हा आज सगळ्यात शिकला सवरलेला आहे, तो पैशानं मजबूत झालेला आहे, किंबहुना तो इतर मराठ्यांच्याही पुढे गेलेला आहे. ज्या पाटलाला तो जोहार मायबाप जोहार म्हणत होता तो रुबाबशीर पाटलाच्या समोर चार चाकीमधून जाऊ लागलेला आहे. ही कृपा बाबांची आहे. तरीही आज अद्यापही अजून बरीच मंडळी शिक्षणापासून वंचित आहेत. त्यांनी एक शिक्षण घ्यावं आणि जे कलेक्टर, मामलेदार, फौजदार आहेत, असे व्यापार उद्यम आहेत, मालदार आहेत, अशा माणसांनी मात्र आपली पोरं ही नोकरीला कशी लागतील, व्यापारामध्ये कशी येतील, धन धन कसे कमवतील याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे बाबांनो. हे लक्षात घ्या तुम्ही. आणि म्हणून या धनत्रयोदशीच्या संदर्भामध्ये तुम्हाला मी बोललेलो आहे. त्याच्यानंतर येतो नरक चतुर्दशी. नरक चतुर्थी, चतुर्थ नव्हे चतुर्दशी, चौदावा दिवस. हां, इथं मात्र फार मोठी घालमेल झालेली आहे. नरक नावाचा असुर राजा, नरक नावाचा असुर राजा की ज्याला ज्याचा वध वगैरे केला, साफ चूक. मी सांगतो, जे जे सण निर्माण झालेले आहेत ते सगळे बौद्धांचे विजयी पर्व आहे, ना की कुठल्या मोठ्या महान अशा सम्राटाचा वध वगैरे खून काय काय केलं ते वगैरे अजिबात नाही. काय सांगितलं जातं हिंदू मायथॉलॉजीमध्ये की नरक नावाचा असुर होता, त्यानं तर फार त्रास दिला, मग भगवान विष्णूनं त्याला ठार मारलं वगैरे. असं नाही, नरक हा असुर जरी असला, तो बहुजनांचा सम्राट राजा जरी असला तरी त्यानं देखील इंद्राला पराभूत केल्याचा तो दिवस आहे. या माझ्याकडे कुणाला जर डिबेटला यायचं असेल तर हो, याच्यावर मी बोलतो. इतक्या दिवस पोरांनो, इतक्या दिवस तुम्हाला निगेटिव्ह इतिहास सांगितला जात होता आणि हार फक्त बहुजनांची सांगितली जात होती, हार फक्त सिंधू संस्कृती सांगितली जात होती, हार फक्त आमच्या अनेक राजे रजवाड्यांची सांगितली जात होती आणि आम्ही पराजित कसं झालो सांगितलं होतं. अरे छट, पराजित वगैरे काही नाही, आम्ही विजय प्राप्त केलेला आहे, तो सण आमचा आहे. परंतु नेहमीप्रमाणे उचलईगिरी करणाऱ्या एका संस्कृतीला सवय लागून त्याने आमचे सण हडप केले आणि आमचे बावळट मात्र इतिहास पाय माहीत नाही, अभ्यास माहीत नाही आणि मग आमच्या लोकांनी दूरता निर्माण केली. ते आमचे नाही पासून ते आमचे नाही. अरे उद्या बाबासाहेबांना ब्राह्मण म्हणतेत म्हणतेत पण उद्या बाबासाहेबांना आणि बुद्धाला देखील ते आपलंशे करतील. त्यावेळी तुम्ही कुठे जाणार आहेत रे? गावाच्या बाहेरच का? अरे हा इतिहास घेतला पाहिजे, हा पराजिताचा इतिहास नाही. अनेक ग्रंथकारांनी लिहिले पराजिताचा इतिहास आहे, पराजित आम्ही पावलेलोच नाही. आहेत तसे प्रमाण आहेत माझ्याकडं, ज्याला कुणाला डिबेट करायचं असेल मी तयार आहे डिबेटला त्याला. हो. दुसरी गोष्ट अशी, तदनंतर येते बलिप्रतिपदा, नाही का, एक आमुषा असते मध्यंतरी पाडव्याची वगैरे. आणि बलिप्रतिपदा काय सांगितलेलं आहे? इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. बळी म्हणजे हा महान सम्राट होऊन गेला सिंधू संस्कृतीचा. मग ही बळी प्रतिपदा जी आहे त्या बलीला काय सांगितले ह्यांनी, ह्यांच्या मायथॉलॉजीमध्ये, हिंदू मायथॉलॉजीमध्ये काय सांगितलेलं आहे की वामनानं बळीला ठार केलं आणि पाताळात घाललं. साफ चूक, साफ चूक. प्रत्येक इतिहासाला नकार देण्याचं धाडस मी करतो, लक्षात घ्या. आणि म्हणूनच ह्याच्यावर स्वतंत्र असं संपूर्ण वाङ्मय तुमच्या ह्या दिवाळीच्या सणासाठी देणार आहे. रोज एक एक दिवस देणार आहे, लक्षात आलं का? तर बलीच्या बलीची हार झालेली नाही, बळीराजाची हार झालेली नाही आणि वामनानं त्याला पाताळातही घाललेलं नाही. उलट बळीराजानं वामनावर विजय मिळवलेला आहे. ते तीन पावलं जागा जमीन हा सगळा इतिहास खोटा आहे. हो, ज्याला डिबेट करायचं आहे माझ्याकडे या, ह्या चिंचेच्या झाडाखालीच या, तयार आहे आपण सुद्धा. हो, चॅलेंज स्वीकारायला तयार आहे. मग ते कोणीही असू द्या आणि कुठलाही असू द्या. काय काय मंडळी म्हणतात ना मला, म्हातारं लय गर्विष्ठ आहे. कशाने गर्विष्ठ आहे? गर्विष्ठ विष्ठ काय नाही बाबा, हा राग आहे, दो हा राग बी नव्हे, तर हे तुमच्या मुरदाड मनाला जागृत करण्यासाठी घातलेली साध आहे, हे लक्षात घ्या अगोदर. त्याच्यानंतर सण येतो यम यमीचा म्हणजे भाऊबीजेचा वगैरे. तर अशा पद्धतीनं ह्या पाचही दिवसावर मी एक एक व्हिडिओ काढून बोलणार आहे. तत्पूर्वी तत्पूर्वी मला एक काल परवा मी हे पाहिलं, एक ते काय टिकटॉक कसलं असतं की टिकटॉक वगैरे, तर त्या टिकटॉकवर काय दाखवलं माहिती आहे का? बाबासाहेब पुढं टेबल साफ करतात.
आता लक्षात घ्या, बाबासाहेब पुढं टेबल साफ करतात साफ करतात आणि पाठीमागून भगवान श्रीराम येतात आणि बाबासाहेबांच्या पाचशे भागावर लाथ मारतात. हे टिकटॉकमध्ये दाखवलेलं आहे, कालच्या टिकटॉकमध्ये सगळं दाखव. आता मला दाखवत आहेत ना, मी काही याच्यामध्ये लय अडाणी माणूस आहे. हो, मला ह्या हे चित्र कसं दाखवायचं, हे मोबाईल कसा चालवायचा, हे कोणी शिकवत नाही. इथं माळाखाली मी एकटाच असतो इथं, त्याच्यामुळं आपल्याला कोणाशी संपर्क राहत नाही, साधारण राहत नाही, काय नाही काय नाही काय नाही. भरपूर होते ग्रंथ, तेही गेले पाण्यात, काय बुजले. तर ते टिकटॉकमध्ये काय दाखवलं आहे, बाबासाहेब पुढं टेबल साफ करतात. जसा हॉटेलमध्ये तो पोऱ्या जो असतो ना, तो टेबल साफ करणारा, तशा पद्धतीनं दाखवले बाबासाहेबांना टेबल पुसताना. आणि मग पाठीमागून श्रीकृष्ण भगवान श्रीराम येतात आणि ते काय करतात, ते दाखवल्या टिकटॉकचं चित्र वर्णन करतोय मी. ते काय करतंय, तर ते पात्र काय करतंय, बाबासाहेबाच्या पात्राला मागून पाचशे भागावर, मी शब्द तो वापरीत नाही, पाचशे भाग तुम्ही समजून घ्या, लाथ मारतो, खप करून लाथ मारतो. मग बाबासाहेब समोर सरळ होतात, शिरे होतात, असे हात झडकतात, हातातील फडकं खाली टाकून देतात आणि मग श्रीराम आणि बाबासाहेब यांचं मुष्टियुद्ध दाखवलेलं आहे. काय मिळालं हे दाखवणाऱ्याला, काय मिळालं त्याच्यातून? एक बाबासाहेबांचा अपमानही दाखवला आणि प्रभू रामचंद्राचा देखील त्याने अपमान दाखवला. लावलंय काय आज तुम्ही कसल्यासाठी हे व्ह्यूज मिळण्यासाठी इतके नखरे करता रे? आज वाईट वाटतं. एक तर बुद्धीचा तर भाग नाही, नाही अभ्यासाचा तर भाग नाहीच नाही, आणि वरून हे असले कोलीत कशासाठी? आणि मग काय तुमचं काय तुमचे आणि झगडे होणार नाहीत सवर्णांबरोबर, अवर्णाचे काय झगडे होणार नाही सांगा ना. म्हणजे कोळी काढणार तुम्ही, मारी खाणार तुम्ही, आणि दोघांची फाईट दाखवलं की समाजाला पुन्हा वेटी धरायचं, मोर्चे काढून, आंदोलन करून, जाळपोळ करून. हे तुमचे प्रताप आहेत, लक्षात आलं का? त्या चॅनलचं नाव सांगतो तुम्हाला. हे बघा, व्ह्यूज तर किती मिळतात त्याला बघा की, असल्या व्हिडिओला व्ह्यूज मिळतो तो. आमच्यासारख्या गरिबाच्याच व्हिडिओला व्ह्यूज नसतात बघा मिळत. तीन दिवस झाले एक इतका उत्कृष्ट आहे, पण त्याला बहात्तरच्या पुढे त्याला व्ह्यूजच नाही. ते जा ते व्ह्यूज देणं न देणं हा तुमचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी मी त्याच्यासाठी काय भीक तुमच्या पुढे मागत नाही, स्पष्ट सांगतो. माझं जे मत आहे ते मत मांडतो, अर्थात त्याच्यामध्ये कुठलाही उद्रेक असणार नाही, हे लक्षात घ्या.
तर त्या चॅनलचं नाव मी ज्यावेळी मोठं करून बघितलं ते त्या चॅनलचं नाव आहे राहुल आंबेडकरवादी गोरखपुरी. हां, त्याचे सदस्य आहेत एकवीस हजार दोनशे. त्याने आतापर्यंत व्हिडिओ काढल्यात एक हजार चारशे. सद्यस्थितीत त्याच्या व्हिडिओला व्ह्यूज मिळाले तर म्हणजे लाय लाईक का काय म्हणतो आपण, चौसष्ट हजार लाईक. कशाला? ह्या चित्राला. बाबासाहेबाच्या पाचशे भागावर कृष्णानं श्रीरामानं लात मारली आणि दोघांचं मुष्टियुद्ध झालं. ह्याच्यातून त्याला काय सुचवायचं आहे दाखवतो पुढं. बरं, आणि मग प्रतिक्रिया नोंदलेल्या किती लोकांनी? पाच हजार चारशे चौऱ्याहत्तर लोकांनी प्रतिक्रिया नोंदवल्यात आपल्या. के चित्र असं आहे, वाईट कसं, चांगलं कसं, काय करायला पाहिजे वगैरे वगैरे. आता जितक्या व्यक्ती तितकं प्रकृती आहे त्या. मला काय म्हणायचं लेखा, आणि ते खाली काय लिहिलंय? जय भीम, जय संविधान. आणि पुढं काय लिहिलंय खाली? चमारन वर्सेस म्हणजे विरुद्ध संविधान, चमारन वर्सेस संविधान. आणि ते एक मग गाणं वाजत त्याबद्दलचं. मला सांगा, असे तुम्ही पद्धतीनं जर टिकटॉक केलं, काय टिकटॉक काय म्हणतात मला माहीत नाही, पण माझे चित्र आहे ह्याच्यात मी ते सेव्ह करून ठेवलेलं आहे. आता तुम्हाला दाखवणार दाखवता येत नाही तरीही तुम्ही शोधून पहा, म्हणून मी दाखवले तुम्हाला. काय त्या ह्याचं नाव काय आहे, त्या चॅनलचं नाव आहे राहुल आंबेडकरवादी गोरखपुरी. बघा तुम्हाला सापडलं तर आणि पहा ते चित्र आणि आपल्या प्रतिक्रिया अशाही द्या की त्या बाळाला एक व्यवस्थित त्याची कान उघडणी करा. कारण रामाचं आणि बाबांचं युद्ध दाखवून, मुष्टियुद्ध दाखवून आणि बाबासाहेबाच्या पाचशे भागावर पार्श्वभागावर लाथायचा प्रहार करून त्या पोरानं काय साधलं मला सांगा. राहुल आंबेडकरवादी गोरखपुरी याला लाईक मिळाल्यात भरपूर, हां चौसष्ट हजार लाईक. याचे व्हिडिओ झाले ते च पंधराशे चौदाशे, प्रतिक्रिया नोंदल्यात पाच हजार चारशे चौऱ्याहत्तर. मला सांगा बाबानो, कुठे विचार आहेत तुमचे, कुठे विचार चालले? या घटनेचा, या व्हिडिओचा मी जाहीर निषेध करतो. प्रभू रामचंद्राचा अपमान देखील झालेला मला तरी आवडणार नाही. बाबासाहेबांचा झालेला केलेला अपमान मला तरी आवडणार नाही. कारण बाबासाहेब असू द्यात, प्रभू रामचंद्र असू द्यात, श्रीकृष्ण असू द्यात, ही महान दैवत आहेत. परंतु तुमच्या स्वार्थी विचारांमुळं तुम्ही आपसामध्ये यांचे झगडे लावलेले आहेत. माझे आरोप आहेत आणि तसा अभ्यासही आहे आणि म्हणून एवढं ठासून बोलतो.
या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये त्या पोराची काड उघडणी तुम्ही देखील करावी अशी मी तुम्हाला एक विनंती करतो. आता राहिला एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा. महत्त्वाचा मुद्दा असा आहे माझा की बाबांनो, ज्या व्यक्तींना पाली लिपी शिकायची, सम्राट अशोकाच्या काळची पाली लिपी शिकायची, तसे पाली लिपीचे तर आणखी चार प्रकार आहेत, पण कुणाला जर पाली लिपी शिकायची असेल तर त्यांनी तशा पद्धतीचं मला काय करा, तुम्ही एक माझ्या फोनवर फोन करा. हा माझा फोन नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एक्कावन्न. आणि दुसरी गोष्ट अशी की वारकरी संप्रदायाच्या संत साहित्यातून, अभंगातून बौद्ध विचार आणि तथागत, तथागत म्हणतो मी, सिद्धार्थ गौतम नव्हे, तथागत असू द्या किंवा पौंडरिक बुद्ध असू द्यात, त्याच्या संदर्भामध्ये जेवढ्याही आमच्या वारकरी संप्रदायानं जे अभंग रचना केलेले आहेत, अर्थात बुद्ध नावाचा स्पष्ट उल्लेख करून, तर असे आमचे अनेक जे आहेत, नामदेव महाराज आहेत, संत श्री ज्ञानेश्वर माऊली आहे, सोपान काका आहेत, मुक्ताई आहे, सोयरा माता आहे, चोखोबा आहे, सावताबा आहेत, गोरोबा काका आहेत, मानकोजी बोधला आहे. ह्या संत मंडळीनं काय केलं, त्या त्या विठ्ठल मूर्तीमध्ये बुद्ध तो पाहिलं. काय काय बावळट मला विचारतात ना, ते काय गौतम बुद्ध आहे का? अरे ते गौतम बुद्ध मुळीच नाही. मी सांगतो ना, ते गौतम बुद्ध नाहीच की. कोण म्हणताय? त्याचा इतिहासही सांगतो ना तुम्हाला, माग माग किती प्रत्येक जवळजवळ प्रत्येक व्हिडिओत मी सांगत असतो. पण ज्याचा अभ्यास नाही काय नाही ते भकत आहे काय बी आपलं. ते गौतम ते ते गौतम बुद्ध कसे राहू शकतील? अरे बाबा, ती संस्कृती महायान प महायान संप्रदायातून निर्माण झालेली आहे. लक्षात आलं का? आणि पौंडरिक, भगवान पौंडरिकच्या सोबत महाधम्मरक्षित हे महाराष्ट्रामध्ये बौद्ध संप्रदायाचा विचार पसरवण्यासाठी इसवी सन पूर्व एकशे दोनशे ब्याऐंशीला सॉरी दोनशे ब्याऐंशीला आलेले ते दोनशे दोनशे ब्याऐंशी ते दोनशे पंच्याऐंशी. कुठं भरली होती तिसरी धम्म परिषद? तर बाबा ती पाटण्याला, पाटलीपुत्र म्हणतो, सम्राट अशोकाच्या नियंत्रणाखाली. त्या सम्राट अशोकाची पाली लिपी शिकायची असेल तर ह्या फोन नंबरवर तुम्ही संपर्क साधा. आणि दुसरी गोष्ट अशी की हे सर्व साहित्य सगळ्या लोकांच्या मागण्या खूप आहेत, खूप आहेत. तर हे सगळं साहित्य मी अशा पद्धतीनं झेरॉक्स केलेलं आहे बा, हे झेरॉक्स केलेलं आहे सगळं, हे सगळं झेरॉक्स केलेलं आहे. असे आता सगळ्याच अभंगाच्या खाली मी असं काय हे हायलाईटनं मार्किंग केलेलं नाही, एक एकच एक एक करत बसायला मला इतका वेळ नाही दादा हो. तर हे का हायलाईट कुठे केलेलं आहे? तर ज्ञान सत्यमुक्त शुद्ध बुद्धयुक्त, हे जवळ घेतो अजून, हे पहा. हां, तर ज्ञान सत्यमुक्त शुद्ध बुद्धयुक्त कारणरहित निरंजन अशा पद्धतीचे बुद्ध उल्लेखाचे अभंग जवळजवळ शंभर आहेत. तद्वतच बुद्ध विचाराच्या संदर्भामध्ये पांडुरंगाचे जे अभंग आहेत त्याची संख्या जवळजवळ पाचशेच्या पुढं आहे. आणि ह्याच्या मी एक दहा दहा पानाचे गठ्ठे बनवून नऊ गठ्ठे बनवले, नऊ गठ्ठे बनवून हे तुम्हाला मी वितरित करीत आहे हे सगळं. त्याच्यानंतर ज्याला पाली लिपी शिकायची त्याच्यासाठी मी काय केलं, पाली लिपी हे पहा, हे पाली लिपी धम्मलिपी, तर याच्यामध्ये मुळाक्षरं आणि कंठस्थ ओठस्थ दंतव्य म्हणजे वेगवेगळे भाग पाडून व्याकरणाला पुढे दृष्टिकोनातून जोडाक्षराला एक समोर ठेवून ही तुम्हाला मी पाली अक्षरं काना मात्रा वेलांटी उकार ऱ्हस्व दीर्घ, लक्षात आलं का तुमच्या? त्याचमध्ये थोडासा व्याकरणाचा भाग देखील समाविष्ट केलेला आहे. आणि हे साहित्य जवळजवळ बरेच मंडळी मागतात आणि ह्या फोनवर फोन केला की हे साहित्य तुम्हाला मी पाठवीत असतो. बरी मंडळी विचारतात मला की महाराजाची फी किती पाठवावी, काय पाठवावी. आता तुम्हाला फीच्या संदर्भात सांगितलं, हे जवळजवळ पान आहेत बघा एकशे वीस ते बा एकशे एकशे वीस पानं आहे ती. याला पाकिट लागतं पन्नास रुपयाचं, याला पोस्टच खर्च येतो पंच्याऐंशी रुपये. हे छापण्यासाठी मला करमाळ्याला जावं लागतं अठरा किलोमीटर, त्याचा खर्च येतो एक लिटर डी राख पेट्रोल कोणातरी पोराला घेऊन जावं लागतं, त्याला द्यावं लागतात पाच पन्नास रुपये. जवळजवळ याला नेट असं म्हणलं तर पाचशे रुपये ह्याला लागत येतं, पाचशे रुपये आ अधिक प्लस मुद्दाम सांगतो, अधिक प्लस माझं धम्मदान, कारण माझं श्रम त्याच्यामध्ये आहे. आणि मग धम्मदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पाचशे रुपये हे तुमच्या कागदाचे झाले, प्लस मला काय त्याच्यामध्ये तुम्हाला इच्छा असेल तर धम्मदान द्या, अथवा ज्याला कोणाला होतच नसेल त्यांनी केवळ आणि केवळ पाचशे रुपये जरी दिले तरी मी त्याला पाठवून, बाबा तुझ्यासाठी मी मला माझीही थोडीशी मी झळ सहन करीन.
लक्षात आलं ना आता? तर अशा पद्धतीचे हे साहित्य देखील तुम्हाला देणार आहे. आणि हे सगळंच का तुम्हाला सांगितलं आज, कारण आता उद्यापासून हे सांगायला मला वेळ मिळणार नाही, तरी मला सांगावं लागते, कारण लोक एवढी विचित्र आहेत की एक एक व्हिडिओ दोन एक तीनच मिनिटाच्या अंतराने दोन व्हिडिओ मी दिले, तर एका व्हिडिओला जवळजवळ दोन हजार व्ह्यूज आणि दोन मिनिटांनाच प्रसिद्ध केलेला एक व्हिडिओ होता, त्याला फक्त बहात्तर. म्हणजे याचा अर्थ असा की माझे व्हिडिओ हे तुम्हाला पसंत नसतील का चित्र बंद करू आपण दुकान हे, हो आपल्याला काय तवा. तर मला काय म्हणायचं, कमीत कमी कमीत कमी आपली प्रतिक्रिया आणि लाईक तरी देत जावा ना, कमीत कमी शेअर तरी करीत जावा ज्याच्याकडे काय नसेलच ते. आणि ज्याला अभ्यास करायचा आहे, ज्याला ज्याला सा ज्याला आपल्या संग्रह हे साहित्य असावं असं वाटतंय, त्या माझ्या बांधवानं ह्या फोनवर फोन करा. ज्याला कुणाला काय धम्मदान द्यायचं असेल, शंभर दोनशे पन्नास दहा वीस पंचवीस, त्यानेही मला एक धम्मदान देऊन उपकृत करावं. एवढं इथं थांबतो. उद्यापासून दिवाळीच्या पाच पर्वावर पाच व्हिडिओ निघत आहेत, म्हणून आवर्जून पहा. आणि आजच हे जे हे जे चित्र आहे मी दाखवलेलं तुम्हाला की बाबासाहेबांच्या अंगावर, बाबासाहेबांच्या पाचशे भागावर लात मारली भगवान श्रीरामानं आणि अशा.